लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
ऑटो रिक्षा चोरी करणारे सराईत आरोपी जेरबंद. एक लाख रुपये किमतीची ऑटो रिक्षा हस्तगत करून रिक्षा चोरीचा गुन्हा उघड. सातपूर पोलीस ठाणे कडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पासष्ट दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे रिक्षा चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा ऑटो रिक्षा चोरी करणारे सराईत आरोपी जेरबंद. एक लाख रुपये किमतीची ऑटो रिक्षा हस्तगत करून रिक्षा चोरीचा गुन्हा उघड. सातपूर पोलीस ठाणे कडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पासष्ट दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे रिक्षा चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात गुन्हे शाखा युनिट दोन हे समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट दोन कडील अधिकारी व अंमलदार यांनी तत्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट देऊन घटनास्थळाच्या आजूबाजूस तांत्रिक बाबीची पडताळणी केली असता सदर ऑटो रिक्षा चोरी करणारे दोन आरोपी हे रिक्षा घेऊन जात असल्याचे समजून आल्याने अधिकारी व अंमलदार यांनी त्यांचा माग काढण्यासाठी जवळपास अठ्ठेचाळीस सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी केली व अनोळखी आरोपी निष्पन्न केले. त्यानंतर सदर पाहिजे आरोपींचा शोध घेत असताना गुन्हा शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार सुनील आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की दोन इसम हे गुन्ह्यातील चोरीची ऑटो रिक्षा एम एच पंधरा एफ यू तीस एकोणसत्तर ही पांडवलेणी अंगण हॉटेल जवळ विक्रीसाठी घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, गुन्हा शाखा युनिट क्रमांक दोन, nashik शहर यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे अशांनी पंचांसह पांडवलेणी अंगण हॉटेल जवळ इंदिरानगर nashik या ठिकाणी जाऊन सापळा लावून आरोपींना शिताफीने ऑटो रिक्षा एम एच पंधरा एफ यू तीस एकोणसत्तर सह ताब्यात घेतले असता त्यांना त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव प्रदीप जगन्नाथ तुपे, वय वर्ष पस्तीस, राहणार राजदूत हॉटेल मागे सिव्हिल हॉस्पिटल समोर त्र्यंबक रोड nashik. योगेश बाळू लोखंडे, वय वर्ष एकोणतीस, मूळ राहणार राजवाडा वणी, तालुका दिंडोरी, जिल्हा nashik, हल्ली राहणार राहुल नगर, टाकळीगाव उपनगर, nashik रोड असे सांगितले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एक लाख रुपये किमतीची ऑटो रिक्षा हस्तगत करण्यात आली असून आरोपींनी दिलेली कबुलीवरून सातपूर पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पासष्ट दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा उघडकीस आला असून सदर गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल व दोन आरोपींना पुढील कारवाई सातपूर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सह पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सह पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सह पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस निरीक्षक यशवंत बेंडकोळी, सह पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रशांत बोडके, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे अशांनी केली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्रासाठी कार्यकारी संपादक सलीम सय्यद, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.